नमस्कार मित्रांनो, रमण सोनाली या कथेचा आपण बघणार आहोत 6वा भाग. सोनाली आता रमणकडे आई व्हायचं आहे म्हणून खूपच हट्ट करू लागली. आता लग्नाला 2 वर्षे होऊन गेली होती आणि सगळी वडीलधारी मंडळी तिच्या माहेरची सुद्धा याविषयी विचारत होते की घरात पाळणा कधी हलणार. सोनालीला आता घरात एकटीला करमत नसायचं. तिला आता एक चिमुकला हवा होता तिचं मन रमवायला आणि दोघांनीही आता आई बाबा व्हायचं ठरवलं. रमण आणि सोनाली प्रीतीकडे जायला निघतात. आदल्या रात्री ती बॅग भरत होती. ती रमणला म्हणते, अहो उद्या जाताना मला जरा खरेदी करायची आहे, तुम्ही मला कपड्यांच्या दुकानात न्याल ना? हो जाऊया की, पण आता काय घ्यायचं आहे तुला? आहे काहीतरी. म्हणजे काय गं, नाव बीव आहे की नाही त्याला? ती लाजत होती. झालं. सोनू, अगं लाजतेस काय? काय घ्यायचंय सांग की. तुम्हाला काय करायचं आहे जाणून घेऊन तुम्ही मला दुकानात न्या, फक्त मी माझी घेईन काय हवं ते. तुझं असं काही सिक्रेट आहे जे मला माहीत नाही ते तू माझ्यापासून लपवतेस? तसं काही विशेष नाही. अहो विशेष नाही ना, मग सांग की. ती लाजतच होती. त्याला सांगायला तिला ऑड वाटत होतं. सांगायला हरकत नाही, पण त्याचा चावटपणा लगेच सुरू व्हायचं. ती गप्प बसली. सकाळी लवकर निघाले. तिने लेडीज गार्मेंटच्या दुकानाजवळ त्याला गाडी थांबवायला सांगितली आणि हुशार रमणला लगेच समजलं की ती का लाजत होती, त्याला का सांगत नव्हती. सोनू, अगं हे हवं होतं का तुला? मग लाजायचं काय त्यात एवढं? आपण नवरा बायको आहे की नाही? तरी पण मला आपली लाज वाटते. ती लटक्या रागात लाजत म्हणाली, तू आधीच म्हणली असतीस तर मीच आणून दिलं असतं की तुला. आणि हळूच तिच्या कानाजवळ जाऊन म्हणाला, मला तुझ्या साईज माहीत आहेत, अगदी परफेक्ट. आणि ती गालातच हसायला लागली. म्हणूनच सांगत नव्हते. असे आगाऊ आहात ना तुम्ही, नाही सांगितलं तर ते मला कळायचं राहील का राणी? बरं चल घेऊन येऊ पटकन. तुम्ही कशाला येताय? मी आलो तर काय प्रॉब्लेम आहे तुला? अहो ये बायकांच्या गोष्टी, तुम्ही पुरुष म्हणून काय झालं? तू जे काही घेशील ते माझ्या आवडीचं नको का? मला ते सगळं माझ्या आवडीने घ्यायचं आहे. चल. रमण गाडीतून उतरून दुकानात गेला सुद्धा. सोनाली कावरी बावरी होऊन लाजत त्याच्या मागे निघाली. आता हा बाबा दुकानात काय फाजीलपणा करणार कुणास ठाऊक. हा ए ग सोनू, बघ तुला काय हवं ते घे, मी इथेच उभा. ती तिच्यासाठी अंडर गार्मेंट्स घेत होती. व्यवस्थित मऊ कापडाचे दाखवा, माझी बायको नाजूक आहे खूप, असं तो म्हणाला आणि दुकानातील मुली हसायला लागल्या. हा रंग नको, तोच घे, छान दिसतो हाच, असं त्याचं चाललं होतं. एक मुलगी म्हणाली, सर त्यापेक्षा तुम्ही सिलेक्ट करा ना. गुड आयडिया सोनू, हो बाजूला. आणि त्यानेच हवे तसे रंग निवडले.
सोनाली गोरी मोरी झाली होती. बाकी रंग अगदी छान निवडलेस हा तू. मी का तुम्ही? पण तुला आवडले ना? त्यात काय आवडायचं, कपडे ते कपडे. असं नाही हां, त्यात तू किती हॉट दिसशील बघच तू. पुरे पुरे, चला आता. प्रीतीच्या घरी त्यांचा पाहुणचार झाला, जेवण झालं आणि झोपायची तयारी सुरू झाली. तिचा 2 BHK बंगला होता आणि पाहुणे जास्त होते. त्यामुळे बायकांनी एका रूममध्ये आणि पुरुषांनी एका रूममध्ये झोपायचं असं ठरलं. रमणचा आता नाईलाज झाला. त्याच्या घरी दोघेच होते, पण इथे त्याला त्याचा आचरटपणा करून चालणार नव्हतं. पाहुणे मंडळीमध्ये गप्पा टप्पा मारण्यात दिवस छान जायचा, पण रात्री सोनाली शेजारी नसायची म्हणून झोप नाही यायची. त्याने डावीकडे कूस बदलली तर प्रीतीचा नवरा आणि उजवीकडे वळून पाहिलं तर त्याचा काळा जाड काका. नाजूक सुंदर बायकोऐवजी त्याच्यासोबत झोपावं लागतंय, काय नशीब आहे. त्याने पटकन पुन्हा कूस बदलली आणि डोळे बंद केले, पण त्याच्या घोरण्याने झोपच उडाली. मग पाठ दुखत असतानाही तो हॉलमध्ये सोफ्यावर झोपला. तिला हे माहीत नव्हतं. रात्री उशिरा सोनाली पाणी घेण्यासाठी किचनमध्ये आली. तो चुळबुळ करत होता. झोप येत नव्हती सोफ्यावर, पण प्रयत्न चालू होते त्याचे. त्याला तिच्या सेंटच्या वासावरून समजले की हे माझंच लाजाळूचं झाड आहे. ती पाणी घेत असताना त्याने पाठीमागून तिला मिठी मारली. ती खूप दचकली. घाबरून ओरडणार तोच त्याने तोंडात तोंड घातलं तिच्या. तो आहे हे पाहून ती निश्चिंत झाली. तीही किस करू लागली आणि इतक्यात प्रीती आली. काय गं वहिनी, इतका का उशीर झाला तुला पाणी आणायला? ती पटकन त्याच्यापासून लांब झाली. काय उत्तर द्यावं हे तिला कळेना. त्याच्याकडे मोठे डोळे करून आता तुम्हीच द्या उत्तर तिला असं खुणावत होती. पण चावट रमण तिची फिरकी घेतो. ए सोनाली, अगं खानाखुणा कसल्या करतेस तू, तेही प्रीतीसमोर. आता सोनालीची पंचायत झाली. काय बोलावं हे सुचेना. मी ते असं करू लागले. रमण होठ दाबून तिची मज्जा घेत होता. अहो तुम्हीच सांगा ना. अगं त्याचं काय झालं प्रीती? मला ना जेवल्यावर स्वीट खायची सवय आहे, तेच मी तिला देत होतो. स्वीट खाल्ल्याशिवाय मला झोपच येत नाही. का दादू, आणि कधीपासून ही सवय लागली रे तुला? लहानपण तर नव्हती. प्रीती पण त्याची फिरकी घेत होती. आता तोही चांगलाच गोरामोरा झाला. अगं ते आपलं हे लग्न झालं ना तेव्हापासून असंच होते. गोड खाल्ल्याशिवाय चैनच पडत नाही. काही नाही, सवय मोठी झाल्यावर पण लागतात असं म्हणून सोनालीला डोळा मारला त्याने आणि प्रीती मोठ्याने हसायला लागली. सोनाली लाजून पळाली. एका आलीस तू इथे, गेली ना ती?
रमण प्रीतीला टपली मारत म्हणाला, आता मला काय माहीत तुमचं काय चाललं आहे. मी आपली तिला उशीर का झाला हे बघायला आले होते. दादू पण छान आहे ना वहिनी? नुसती छान नाही, गोड आहे, खूप गोड माझा रसगुल्ला. दुसऱ्या दिवशी सर्वजण गच्चीवर पिलो पासिंग गेम खेळत होते. सोनालीसमोर मुद्दाम रमण बसला. तो एकही चान्स सोडत नव्हता तिला पाहण्याचा. ती त्याची बायको आहे आणि लग्नाला 2 वर्षे उलटून गेली तरी तो तिच्यावरती इतका लट्टू आहे हे कोणालाच सांगून पटणार नाही. कारण जसजसे दिवस जातात तसतसे आकर्षण कमी होते, पण इथं सगळंच उलट होतं. शेवटी तिरस्कारातून फुललेलं प्रेम होतं आणि फुलतच जाणार. पिलो गेम सुरू झाला. प्रीती मग आणखी 2 जणांनंतर रमणवर गाणं थांबलं. तिनं त्याला गाणं म्हणताना जास्त ऐकलं नव्हतं. तो फक्त शिट्टी वाजवून गाणं वाजवायचा. ती चिडली की नेहमीच नाच रे मोरा आंब्याच्या बनात हे गाणं शिट्टी वाजवून म्हणायचा किंवा जेव्हा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला ही गाणं दोन शिट्टीवर म्हणायचा. सोनाली हसायची आणि तिचा राग पळून जायचा हे तिला आठवलं आणि ती हळूच हसली. पण आज तो गाणं म्हणणार होता, तेही तिच्या डोळ्यात डोळे घालून, पण तिची नजर खाली झुकलेली होती. नजर वर होताच तो काहीतरी चावटपणा करेल इतक्या माणसात, म्हणून नकोच त्याच्याकडे बघायला असं तिला वाटलं. पण तरीही त्यानं तिच्यावर नजर रोखून बडे अच्छे लगते है ये धरती ये नदिया ये रैना और तुम हे गाणं म्हटलं. मग तिने त्याच्याकडे पाहिलं तर तो अजूनही तिच्याकडेच पाहत होता. आता आणखीन 2 जण झाले आणि सोनालीपाशी गाणं थांबलं. तिचा आवाज छान, त्यामुळे तिनंही गाणं म्हटलं, हमें और जीने की चाहत ना होती अगर तुम ना होते, अगर तुम ना होते. त्यानं तिच्या डोळ्यांच्या कडा ओल्या झालेल्या पाहिल्या. खूप हळवी होती ती. जरा भावूक क्षण आले की लगेच टचकन पाणी यायचं तिच्या डोळ्यात. म्हणून तो तिला भावूक हळवी होऊच द्यायचाच नाही. कायम मिश्किलपणा करून वातावरण हसत खेळत ठेवायचा. पण जास्त हसलं तर मॅडमच्या डोळ्यात अश्रू यायचे असं म्हणून रमण तिला 2 बोटांनी स्माइली करून हसायला सांगतो. आज मुख्य पूजा होती. प्रीती आणि सोनाली खूप छान सजल्या होत्या. सोनालीने त्याच्या आवडीची रंगाची नऊवारी काष्टा साडी घातली होती. गळ्यात पारंपरिक दागिने, अंबाडा, त्यात गजरा आणि कपाळावर चंद्रकोर, अगदी नक्षत्रासारखी दिसत होती. ती तिच्या लग्नात असं सजली होती. त्यानंतर आता तिला असं सजलेलं पाहून रमणचं हृदय धडधडायला लागलं. तिला कोणाची नजर लागू नये म्हणून तो त्याच्या नजरेनेच तिची नजर काढत होता. तिला हृदयात खूप आत आत लपवून ठेवावे असं वाटत होतं त्याला. त्याला तिला एकदा तरी जवळ घ्यायची इच्छा होती, पण संधीच मिळत नव्हती. तो खूपच अधीर झाला होता. आताच्या आता तिला घेऊन सरळ घरी निघावं असं त्याला वाटत होतं. प्रीतीऐवजी दुसऱ्या कोणाचं घर असतं तर त्यानं तसं केलंही असतं, पण बहिणीचं सासर होतं. सोनालीचं माहेर असतं तर गोष्ट वेगळी होती. तो तिथला जावाई, पण इथे आणि लोक काय म्हणतील हा विचार त्याने पहिल्यांदाच केला होता. एरवी त्याला कोणाचीच कमी पडलेली नसायची. खूप बायका जमल्या होता. प्रीतीचं नवीन लग्न होतं म्हणून तिला सगळ्याजणी उखाणा घेण्याचा आग्रह करत होत्या.
तिने उखाणा घेतला आणि आता सोनालीला सुद्धा उखाणा घ्यायला सांगितलं. ती लाजायला लागली, पण तिची सुटका नव्हती. रमणलाही तिचा उखाणा ऐकायचा होता. गर्दीत कुठेतरी तो उभा होता. तिची नजर त्याला शोधत होती, पण तो दिसेना. त्याला मात्र ती व्यवस्थित दिसत होती. त्याच्या जागेवरून तिला उखाणा त्याच्याकडे पाहूनच घ्यायचा होता, कारण त्या दिवशी त्याने तिला किती आग्रह केला होता उखाणा घे म्हणून. त्याची तीही इच्छा आज पूर्ण होणार होती, पण तो दिसेना आणि ती कावरी बावरी होऊन चोर नजरेने त्याला शोधत होती. उखाणा घ्यायला वेळ लावत होती. त्याने ओळखलं की ती वेळ लावत आहे, मग हळूच तिला दिसेल अशा ठिकाणी उभा राहिला. तिची भिरभिरणारी नजर त्याच्यावर येऊन थांबली आणि नजरानजर होताच त्याने डोळा मारला. असं तिच्या काळजात धस झाले. ती खुदकन हसली. चावटपणा करतो म्हणून तक्रार पण करायची आणि प्रत्येक गोष्ट करताना तिला तोच समोर हवा असायचा आणि ती उखाणा घेते. पैठणीवर शोभते मोरांची जोडी, रमणरावांमुळे आली आयुष्यात गोडी. गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात कोरलं रमणरावांचं नाव माझ्या हृदयात कोरलं. सर्वांनी टाळ्या वाजवल्या. अरे वा, किती सुंदर उखाणा घेतला हिने. उखाणा ऐकून रमण तर तिच्यावर पुन्हा एकदा फिदा झाला. तिच्या तोंडून त्याचं नाव ऐकायला त्याला खूपच छान वाटत होतं. इतकी शिकलेली असूनही ती त्याला अहोच म्हणायची. तो तिला म्हणाला होता की मला फक्त रमण म्हण, तेव्हा ती म्हणाली मी तुमच्यावर प्रेमही करते आणि तुमचा आदरही, त्यामुळे या बाबतीत मी तुमचं काहीही ऐकणार नाही. तो तसाच प्रेमळ नजरेने एकटक तिला पाहत होता. वरच्या दाताने खालचा ओठ चावत हाताची दोन बोटे तोंडावर ठेवून गालातल्या गालात मंद हसत होता. आता मात्र त्याच्याकडे न पाहता खाली पायाकडे पाहत होती. पदराचं टोक घेऊन त्याच्याशी चाळे करत होती. ती आता खूपच लाजत होती. पूजा झाली. ती प्रसाद वाटायला आली आणि त्याने उठून मुद्दाम आतल्या खोलीत गेला. तिने ओळखलं की तो आत गेला आहे. ओ प्रसाद घ्या ना. अह, मला माझा वेगळा प्रसाद पाहिजे. तो देणार आहेस का बोल. कसला? तिनं लाजत कळून न कळल्यासारखं विचारलं. त्याने हळूच ओठांवर बोट ठेवून किस पाहिजे अशी खूण केली. ती दाताने ओठ चावत गालातल्या गालात हसायची. बोल की पटकन. घरात किती माणसं आहेत, कोणी पाहिलं तर काय म्हणतील? आता इथे कोण आहे? तशी पण तू माझी बायकोच आहेस. मनात आलं तर उचलून पण नेईन. उचलू? थांबा थांबा, काय करावं तुमचं कळतच नाही. तिने इकडे तिकडे पाहत अंदाज घेतला आणि काहीतरी बोलणार इतक्यात त्याच्या ओठावर तिचे होठ टेकवले. तिने असं अचानक किस केलं आणि त्याच्या अंगावर रोमांच उभा राहिला. त्यानं तिच्या उघड्या पोटावर अलगद बोटं फिरवली. तशी ती खूपच उत्कट झाली आणि त्याला मिठीत मारली. 4 दिवसांचा दुरावा तिलाही सहन होत नव्हता. तिच्या घट्ट मिठीवरून त्याला कळत होतं की ती त्याच्या पायावर पाय ठेवून उभी होते. दोन्ही हात त्याच्या केसात होते, पण त्याला तिचा हा आवेग अजून वाढवायचा होता. तसा त्याचा आता इथे काहीच उपयोग नव्हता. त्याने तिची मिठी सोडवली. ए सोनू, अगं कुणी पाहिलं तर काय म्हणतील? किती चावटपणा करतेस गं तू.
मी मात्र काहीच बोलत नव्हती. पुन्हा त्याला घट्ट मिठी मारत किस करू लागले. आता माझं काही खरं नाही. प्रीती वाचव मला असं चेष्टेने ओरडला तशी ती पटकन दूर झाली. खूप दुष्ट आहात तुम्ही. हो बरं ये, पर उखाणा खूप छान घेतलास हां सोनू, खूप गोड होता आताच्या प्रसादासारखा. ती हसली, जायला निघाली. अगं हा प्रसाद राहिलाच की द्यायचा. आणि तिने त्याच्या डोळ्यात बघत त्याला प्रसाद दिला. तिच्या डोळ्यात त्याला आव्हान दिसत होतं, प्रेमाचं, प्रणयाचं. आता दोघेही परत घरी आले. आज स्वारी खूप खुशीत होती. आता फक्त दोघेच होते. 6 वाजले होते. त्याने शर्ट काढला आणि बेडवर पालथा झोपून म्हणाला, सोनू काय इकडे काय चावटपणा लावलाय अहो, आल्या आल्या काय हे? त्याची पाठ दुखत होती. अगं मी काय म्हणतो हे ऐकून तरी घे की आधी. काय म्हणताय? बाम घे आणि पाठ चोळून दे माझी. का हो इतकी कशी काय पाठ दुखते? अगं प्रीतीच्या नवऱ्याचा काका कसला सॉलिड डेंजर दिसतो तो होता माझ्या शेजारी झोपायला, म्हणून मी सोफ्यावर झोपलं. ती मोठ्याने हसली. नुसता यमाच्या रेड्यासारखा होता तो, आणि रोज तुझ्यासारख्या स्वर्गातील अप्सरेसोबत झोपणारा मी अचानक त्या यमाच्या रेड्यासोबत झोपायला लावलं तर काय अवस्था होईल माझी बिचाराची, तूच सांग. बिचारा आणि तुम्ही आता? सोनाली पोट धरून हसत होती आणि झोपेत त्यानं माझ्या अंगावर हात टाकला असता तर नुसत्या कल्पनेनेच काटा येतोय माझ्या अंगावर. काय हो तुम्ही पण, तोही माणूसच आहे की. अगं रोज गुलाबाच्या पाकळ्यात झोपणाऱ्या माणसाला जर कोळशाच्या खाणीत झोपायला लावलं तर कसं वाटेल तूच सांग. काय काय सुचतं तुम्हाला, बापरे. प्रीतीचा नवरा पण होताच ना तुमच्यासोबत, तो कसा झोपला? गप नाहीतर. ये सोनू, माझी त्याच्याशी तुलना नको करू हं, माझ्यासारखा मीच. तेही खरंच होतं. रमण हा रमण होता सगळ्यात हटके. ती त्याची बायको होती याचा तिलाही अभिमान होता. ती तिच्या नाजूक हातांनी पाठ रगडत होती. त्याच्या गोऱ्या भारदस्त विशाल पाठीवरून प्रेमाने हात फिरवताना तिच्या शरीरात हळूच कळ उठत होती, पण ती दाबून ती तशीच पाठ रगडत होती. तिला त्याचा मोह झाला होता आणि तिच्या बोटांच्या मुलायम स्पर्शाने त्याचं रक्त सळसळ करून तापत होतं. तिनं हळूच त्याला कमरेत हात घालून गुदगुल्या केल्या. तो हसायला लागला आणि म्हणाला, बास कर, तूही दमली असशील ना प्रवास करून, उरलेली मालिश संध्याकाळी करू, असं हळूच म्हणाला. इश्श. ती लाजली आणि उठून आरशासमोर उभी राहून केस सोडून बांगड्या काढत होती आणि त्याने तिला मागून मिठी मारली. अहो थांबा, काय करताय? प्रेम संध्याकाळ तरी होऊ द्या. मी कुठं काय केलं? मग हे काय? सोडा मला, चेंज करू द्या. कर की मग, मी कुठं अडवले? आधी मिठी सोडा. आणि त्याने तिच्या निऱ्या सोडल्या. अहो काय? ती हसत लाजत होती. जा बरं तिकडं. आणि त्याने पदराने पिन काढली. पदर सरकन खाली उतरला आणि साडी पायात पडली. आता ती हळू आवाजात म्हणाली, काय हा चावटपणा आले आले. आणि त्याने ब्लाऊजची नाडी सोडली आणि पाठीवर ओठ टेकवले. ती शहारली. तिचे गाल लाल झाले. डोळ्यात मादकता उतरली. श्वास वाढायला लागले. हृदयाची धडधड सुरू होती. त्याचे हात तिच्या पाठीवरून हळूवार फिरता फिरता पोटावर आले. त्या स्पर्शाची खुमारी तिला सहनच होईना आणि तिने गरकन वळून त्याला घट्ट मिठी मारली आणि त्याने तिला तशीच अलगद उचलून बाथरूममध्ये नेली. ती तशीच त्याला चिकटून होती. सोनू, आता हो फ्रेश. तो जायला वळला आणि त्याने त्याचा हात धरला आणि त्याच्या तोंडात तोंड घातले. कितीतरी वेळ ते दोघेच त्याच अवस्थेत उभे होते. 4 दिवसाची कसर भरून काढायची होती. ती फार उत्तेजित झाली होती. वरवर शांत वाटणारी ती त्याच्या स्पर्शाने ज्वालामुखीसारखी विस्फोटक व्हायची. त्यालाही ऐकत नसायची तशीच ती आता ऐकत नव्हती. सोनू, अगं हो की फ्रेश आधी. ती त्याच्या छातीवर डोकं घासत होती. तो हसायला लागला. त्याने तिला स्पर्श करून पेटवली होती. आता त्याला पुढं जास्त काही करायची गरज नव्हती. ती त्याला सोडत नव्हती आणि त्याने पुन्हा तशीच तिला उचलून बेडवर ठेवली. तिने त्याला ओढून घेतलं आणि मग दोघेही शांत झाले, तृप्त झाले. मग थोड्या वेळाने शरीराला आळोखे बिळोखे देत ती खट्याळपणा म्हणाली, आता कसे फ्रेश फ्रेश वाटतंय. आणि तो हसत होता. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा भाग? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. Thank you, धन्यवाद.